अंबाजोगाईचा बसचा नियंत्रण कक्ष. मी साडेपाचपासून वाट बघतोय तक्रार बुकसाठी आणि एकही तक्रार बुकसाठी विचारल्यानंतर आत्तापर्यंत उपलब्ध करून दिले. पाच मिनिट थांबा म्हण म्हणून. हे सगळे मधले सगळे टोलवाटोली करतात. तक्रार बुक यांच्याकडे अवेलेबल नाही. सुरुवातीला तक्रार बुक बसमध्ये पण नव्हतं. बसमध्ये नाही आहे तक्रार बुक सध्या. ड्रायव्हरकडे पण नाही आहे, मॅडमकडे पण, कंडक्टर मॅडमकडे पण नव्हतं. आणि आता मी आणून देतो म्हणून गेले, ते सगळ्यांनी पळ काढलं आहे. आता कोणी अवेलेबल नाही आहे. हे हे हो का स्थानक प्रमुख तर जागेवरच नाही तक्रार बुक द्यायला. हे स्थानक प्रमुख अंबेजोगाईचे कोणीच नाही आहे. कुणाकडे तक्रार द्यायची? त्यांच्याकडे रजिस्टर नाही, तक्रार बुक नाही आहे. नुसते सी सी टी व्ही लावलेत. सगळे मी आलो आहे म्हणून पळून गेलेत.